छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या कारवाई होणार असल्याचे प्रतिपादन अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले तीन दिवसापूर्वी राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली या घटनेचा आढावा घेण्याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी राहुरी येथील तहसील कार्यालयात सर्व शासकीय अधिकाऱ्यांची तातडीची बैठक बोलावली होती त्यानंतर शहरातील मुळा प्रवारा कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले ते म्हणाले की राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली ही घटना अतिशय निंदनीय आहे या घटनेतील आरोपींवर लवकरच कारवाई होणार आहे तसेच श्री बुआ बाबा देवस्थान बाबत कागदपत्रांची सखोल पाहणी करून पाच तारखेपर्यंत कारवाई करण्याचे आदेश नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आणि नागरिकांना संयम बाळगून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहनही त्यांनी केले छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजपुत्राची विटंबना झाली त्या घटनेचा मी तर प्रथमता निषेध करतो आणि या घटनेस कारणीभूत असणाऱ्या सगळ्या आरोपींना तात्या अटक झाली पाहिजे अशा सूचना जिल्हा प्रशासनाला समोर आहे त्या निमित्ताने तीन चार मुद्दे समोर आलेले आहेत तर त्या मंदिर आहे जी आपल्या वसुद्धा बाबांच त्या मंदिराचे अनेक वर्ष लोक पूजा करतात त्यामुळे ते हिंदूचं मंदिर आहे ज्यामुळे ते संदिग्ध नाही त्यानिमित्त दर्ग्याची उल्लेख करण्यात आलेली त्या दर्गेबद्दल त्या लोकांना आक्षेप आहे आणि त्या बरोबरीनं त्या लोकांनी स्वतःच नाव त्या ठिकाणी मंदिराच्या बाहेर लावले सगळे कागदपत्र तपासणीचं काम राहुरी नगरपालिकेचे मुख्याधिकार सांगितलेलं आहे स्वतः जिल्हाधिकारी आपला अहवाल सादर करतो काही कागदपत्रावर जी माहिती उपलब्ध आहे त्याप्रमाणे कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत सामाजिक ऐक्य आहे हे तर पाहिजे परंतु देवदैवतांच जे अगदी साधा आहे त्याच पावित्र्य राखणे सुद्धा कर्तव्य आणि जबाबदारी ही आमच्या सर्वांची आहे त्यामुळे मला वाटतं आता पोलिस पोलिसांची कारवाई अंतिम टप्प्यात आलेली आहे मी सांगितलं म्हणून सगळं कागदपत्र तपासून ती कार्यवाही आपण करतो मला स्वतः आमदार शिवाजीराव कळेल यांचं त्यांना धन्यवाद द्यायचे की त्यांनी गेले दोन दिवस जी परिस्थिती होती ती आबूट ठेवण्यामध्ये आणि लोकांना शांतता लोकांमध्ये शांतता ठेवण्यामध्ये त्यांनी जे मोठं काम केलं त्यामुळं विपरीत घटना घडली नाही लोकांनी त्यांच्या विनंतीला प्रतिसाद देत त्या ठिकाणी शांतता राखण्याचं काम लोकांनी जनतेने केलं मी जनतेला सुद्धा जनतेला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो सयमान त्यांनी परिस्थितीला हाताळलेला आहे आणि शासनाला त्यांनी मदत केली यावेळी आमदार शिवाजीराव कर्डिले व दादा पाटील सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त करून घटनेचा निषेध व्यक्त केला तसेच महापुरुषांच्या वारंवार होणाऱ्या विटंबना प्रकरणी सरकारने कठोर कायद्याची तरतूद करावी अशी मागणी काही तरुणांनी केली यावेळी जिल्हाधिकारी पंकज आशिया जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलवर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुजे तहसीलदार नामदेव पाटील पोलीस निरीक्षक संजय टेंगे राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे देवळाली नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकास नावळे तनपुरे कारखान्याचे माजी चेअरमन नामदेव डोकणे सुरसिंग पवार तानाजी धुमाळ शिवाजी डवले आदी उपस्थित होते विजन प्लस न्यूज साठी मिनाश पटेकर राहुरी